नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बदलापूर इथे दोन चिमुरडींवर जो अत्याचार झाला त्यानंतर बदलापूर पेटलेला आपण पाहिलं, मोठ्या प्रमाणावर तिकडे आंदोलनं झाली. त्यानंतर आता 24 ऑगस्टला महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची घोषणा केलेली आहे आणि त्या संदर्भात उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन या बंदमध्ये सगळ्यांनी सामील व्हा, म्हणजे सगळ्याच सर्वसामान्यांनी सामील व्हा, व्यापाऱ्यांनी सामील व्हा, बस बंद ठेवा, रेल्वे बंद ठेवा, अशा पद्धतीचं आवाहन केलेलं आहे. आणि त्याच्यातून उद्धव ठाकरे, महाविकास आघाडी यांची एक अगतिकता प्रामुख्याने दिसून येते की काही करून हा बंद जो आहे तो व्हायलाच पाहिजे. आणि याचं कारण जे आहे ते स्वाभाविक आहे की त्यांना त्यातून राजकारण साधायचे. किती ते म्हणत असले की याच्यात राजकारण नाही, राजकारण नाही, तर या सगळ्या पूर्ण प्रकरणाचं राजकारण कसं करता येईल, तो जो सगळा जनक्षोभ आहे त्याच्यावर आपल्या पोळ्या कशा भाजून घेता येतील राजकारणाच्या, आणि आपल्या पदरामध्ये मतं कशी पडतील, महायुती कशी त्याच्यामध्ये बदनाम होईल, हे त्यांना पाहिजे. म्हणजे अर्थात घटना जी आहे ती गंभीर आहे आणि खूपच गंभीर आहे आणि अशा घटना ज्या त्या वारंवार घडताना सुद्धा दिसत आहेत, मोठ्या संख्येने घडताना दिसत आहेत, देशभरामध्ये घडत आहेत. अमुक एखाद्या पक्षाचं राज्य आहे म्हणून तिकडेच घडतायत असं अजिबात नाही. अशी विकृत मंडळी, नराधम जे आहेत ते प्रत्येक ठिकाणी आहेत. त्यामुळे ते टपलेले आहेत, ते शिकार करतायत अशा महिलांची, मुलींची, आणि त्यांना कठोर शासन व्हावं यासाठी कायदे आहेत, पण त्यालाही विलंब होतोय, त्यावर तारखा पडतायत. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एकीकडे भीतीसुद्धा आहे, रागसुद्धा आहे, संताप आहे या सगळ्या घटनांबद्दल. आणि त्यावर नेमका उपाय काय करता येईल? सरकार सगळं झाल्यानंतर उपाय करतं, कारवाई होते, कोर्टामध्ये चालतात केसेस, चांगले वकील नेमले जातात, SIT नेमल्या जातात, पण हे सगळी प्रकरणं पूर्णपणे थांबतायत किंवा कमी संख्या होते असं मात्र अजिबात दिसत नाही. त्यामुळे लोकांच्या मनात असलेला राग योग्यच आहे, पण लोकांच्या मनामध्ये महाराष्ट्र बंद करावा, देश बंद करावा काही काळासाठी असं अजिबात नाही. ही जी सगळी आयडिया आहे ही सगळी या राजकीय पक्षांची आहे आणि महाविकास आघाडीला महाराष्ट्र बंद हा स्वतःचं जे पोट भरायचं आहे त्या माध्यमातून, त्यासाठी त्यांना हे राजकारण करायचे.
आणि तेच त्यांच्या प्रत्येक विधानामधनं दिसून येतं. उद्धव ठाकरे जेव्हा पत्रकार परिषद या संदर्भात घेतात तेव्हा ते म्हणतात हा लढा जो आहे हा विकृती आणि संस्कृतीमधला लढा आहे. म्हणजे स्वाभाविकपणे त्यांना हे सांगायचे की जे या महाराष्ट्र बंदला पाठिंबा देतील ते सगळे सुसंस्कृत आहेत आणि जे त्याला विरोध करतील कोणत्याही पद्धतीने, ते कदाचित भाजपचे कार्यकर्तेही नसतील, पण त्यांचं म्हणणं असेल महाराष्ट्र बंद कशाला करायचं आहे, कशाला काही तास लोकांचं नुकसान करा, कशाला लोकांना त्याच्यामध्ये अडचणीत टाका, संकटात टाका, असं अनेकांचं म्हणणं असू शकतं. पण ते सगळे काय होतात तर ते नराधमांच्या बाजूने आहेत, ते बलात्काऱ्यांच्या बाजूने आहेत, ते या घटनेला पाठिंबा देत आहेत एक प्रकारे बलात्काराच्या घटनेला, असं उद्धव ठाकरे सांगतात. त्या विकृती आणि संस्कृती असं त्यांनी विभाजन करून टाकलेलं आहे आणि त्यांनी स्वतःला मात्र त्याच्यामध्ये सुसंस्कृत आपण आहोत, महाराष्ट्र बंद करतोय म्हणजे आपण सुसंस्कृत आहोत, सुसंस्कारी आहोत असं सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्याशिवाय ते म्हणतात की सरकारने याच्यामध्ये, सरकारला मी विनंती करतो की तुम्ही याचा फज्जा उडवू नका, नाहीतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोक तुमचा फज्जा उडवतील. म्हणजे स्वाभाविकच हे राजकारण आहे की महाराष्ट्र बंद आम्हाला करू द्या, सरकार विरोधी आम्हाला एक वातावरण तयार करू द्या, म्हणजे जेणेकरून आम्ही चांगली मतं मिळवू शकतो आगामी निवडणुकीमध्ये आणि त्यासाठी सरकारने आम्हाला मदत करावी, अशा पद्धतीचं आवाहन उद्धव ठाकरे करतात. मग त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांनाही ते आवाहन करतात की तुम्ही दुकानं बंद ठेवू नका, तुम्ही त्या ठिकाणी दुकानं बंद ठेवा महाराष्ट्र बंदच्या दिवशी, कारण का तुम्हाला मुलीबाळी आहेत ना, मग त्यांची चिंता आहे की नाही तुम्हाला, तर तुम्ही दुकानं बंद ठेवली पाहिजेत, रेल्वे बंद ठेवल्या पाहिजेत, बसेस बंद ठेवल्या पाहिजेत. सगळ्यांना मुलीबाळींची चिंता लागून राहिलेली आहे, तेव्हा सगळ्या लोकांनी या बंदमध्ये उतरा आणि बंद यशस्वी करून दाखवा. पण हा उद्देश जो आहे हा फक्त दाखवण्याचा आहे की आपल्याला मुलीबाळींची चिंता आहे, आपल्याला या प्रकरणाचं गांभीर्य आहे. खरा उद्देश जो आहे या मुखवट्यामागचा तो उद्देश म्हणजे राजकारण करणं. कारण बंद यशस्वी करायचा आहे तर तो यशस्वी झाला म्हणजे लोकांच्या मनामध्ये राग कशासाठी आहे, तर सरकारविरुद्ध राग आहे, त्यामुळे ते सरकार पाडा आणि आमचं निवडून आणा, हाच फक्त उद्देश त्याच्यामध्ये दिसून येतो, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. बरं, सरकार बदलणं लोकांच्या हाती असतंच, म्हणजे निवडणुकातून सरकार बदललं जातं किंवा पुन्हा तेच सरकार लोक जे आहे ते निवडून देतात, त्याबद्दल काही हरकत नसते, त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीची प्रचार यंत्रणा पक्ष राबवत असतात. पण बलात्काराचं राजकारण करणं एक अशी घटना, अत्यंत वाईट घटना की जिच्याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये रोष आहे. असं नाही की त्याच्यामध्ये फक्त उद्धव ठाकरे, महाविकास आघाडी यांच्या मनामध्येच रोष आहे आणि भारतीय जनता पार्टी किंवा सरकारमधले सगळे पक्ष जे आहेत किंवा इतर सुद्धा लोक जे असतील, जे कदाचित भाजपचे समर्थक असतील, त्यांच्या मनामध्ये आनंद झालेला आहे असं अजिबात नाही. सगळ्यांनाच त्याच्याबद्दल प्रचंड राग आहे.
त्यामुळे त्याचं राजकारण करण्याची आवश्यकता नाही, पण ती राजकारण करण्याची अगतिकता आता निर्माण झालेली दिसून येते आणि ती सुद्धा बलात्कारासारख्या घटनेची ती करण्याची आवश्यकता नाही. बाकी तुम्ही करू शकता, लाडकी बहीण योजनेचं तुम्ही रोज राजकारण करताय ते करू शकता, त्याला काहीच हरकत नाही. पण एका ठिकाणी एक कुटुंब जे आहे त्यांची मानसिक अवस्था काय झालेली आहे या सगळ्या प्रकरणामुळे, किंवा एकूणच लोकांमध्ये काय भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, हे सगळं पाहून तुम्ही त्यांना दिलासा देण्याऐवजी महाराष्ट्र बंद करा सगळीकडे. एका बाजूला म्हणायचे उद्योग जे आहेत ते महाराष्ट्रात नाहीत, बेरोजगारी वाढली, आणि दुसरीकडे महाराष्ट्र बंद करण्याचंही आवाहन करायचं, म्हणजे मग मनामध्ये नेमकं काय आहे तर ते राजकारण आहे, हेच त्याच्यावरून दिसून येतं. नीलम गोऱ्हे ज्या विधान परिषदेच्या सभापती आहेत त्यांना ज्या विचारण्यात आलं तेव्हा त्या म्हणाल्या की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अशा घटना घडलेल्या आहेत. मी घडलेल्या नाहीत का उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये? अनेक घटना घडलेल्या आहेत. अगदी दिशा सालियनची घटना घेतली तर ती सुद्धा घडलेली आहे. पण त्यावेळेला काय झालं? त्या घटनेचा कोणताही सोक्षमोक्ष लागला नाही अजूनही. मग का लागू शकला नाही? मुलीबाळींची काळजी होती तर? का दिशा सालियन मुलगी नव्हती महाराष्ट्राची? त्याच्याविषयी आरोप झाले ना तेव्हा, पण तेव्हा ते आरोप विरोधकांनी केलेले आरोप होते. आणि आता मात्र आपल्याला मुलीबाळी सगळ्या दिसायला लागल्या की त्यांची काळजी घेतली पाहिजे. ती काळजी घेतलीच पाहिजे, पण त्याचं राजकारण करू नका, हा उद्देश आहे लोकांच्या मनामध्ये. मग ही अगतिकता कशातून येते की आपल्याला काही करून आता सरकारमध्ये यायचंय. उद्धव ठाकरेंची अगतिकता त्यांच्या अनेक वक्तव्यातून दिसून आली की त्यांना मुख्यमंत्री व्हायचंय, काही करा, मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा, हे ते सतत वेगवेगळ्या सभांमध्ये बोलत असतात. पण एकीकडे शरद पवार मात्र आमचा कोणताही चेहरा नाही आणि माझा तर प्रश्नच नाही आता मुख्यमंत्री होण्याचा, असं सांगून मोकळे झालेले आहेत. एक प्रकारे उद्धव ठाकरेंनी टोला लगावलेला आहे त्यांनी. मग ही अगतिकता त्यातूनच आलेली असली पाहिजे की काही करा, या बलात्काराचं राजकारण करा, जेवढं करता येईल तेवढं करा, जेणेकरून हे सरकार बदनाम होईल आणि लोक त्यांना वैतागतील, त्यांच्यावर चिडतील आणि त्यांना हाकलून देतील आणि आम्हाला बसवतील सत्तेवर. पण आम्ही बसल्यानंतर काय होणार आहे? बलात्काराची संख्या शून्यवर येणार आहे का? त्याची गॅरंटी तुम्ही देऊ शकता का? किंवा एखादा बलात्कार झाला तर तात्काळ दुसऱ्या दिवशी फाशी दिली जाईल का? आहे का तुमच्याकडे गॅरंटी देण्याचं काही? तर ते देणार नाही, ते आपण बघू तेव्हाच्या तेव्हा. मग तेव्हा जर घडलं तर तेव्हा कशी दडपायची प्रकरणं हे बघता येईल मीडियाच्या साथीने.
तेव्हा हे सगळं जे आहे हे इतकं अगतिक झालेलं दिसून येतं महाविकास आघाडीचे सगळे पक्ष की आता बलात्काराचं राजकारण करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे, हेच त्याच्यावरून दिसून येतं. त्यामुळे महाराष्ट्र बंद या संदर्भात आता न्यायालयामध्ये सुद्धा याचिका दाखल करण्यात आली की हे बंद जो आहे तो बेकायदेशीर आहे आणि न्यायालयाने सुद्धा म्हटलं की तो बेकायदेशीर आहे आणि तो बेकायदेशीरच असतो. कुठल्याही राजकीय पक्षाला असा बंद करता येत नाही. पण हे माहिती असून सुद्धा तो करायचा आहे, कारण का घाई झालेली आहे की आपल्याला कधी एकदा सत्तेवर बसता येईल. आम्हाला 2.5 वर्षच करता आलं, 2.5 वर्षांत सरकार पडलं, त्यामुळे या सरकारला आता धडा शिकवायचाच आहे. तर आता त्यासाठी काही घ्या हातामध्ये, बलात्काराचं प्रकरण असेल तर ते सुद्धा असं पेटवा की जेणेकरून आपल्याला सत्तेमध्ये बसता येईल. उद्धव ठाकरे त्या पत्रकार परिषदेत म्हणाले की या बदलापूरमध्ये जे आंदोलन झालं, दगडफेक झाली, त्याच्यामधल्या ज्या लोकांना पकडण्यात आलेलं आहे त्यांना लवकर सोडून द्या, त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या आणि त्यांना दोरखंडाने कसं काय पकडतात पोलीस, पोलिसांना अटक केली पाहिजे. मग याच्यातून अगतिकताच दिसून येते उद्धव ठाकरेंची आणि महाविकास आघाडीची सुद्धा. तेव्हा अशा प्रकारची आव्हानं महाराष्ट्र बंद, देश बंद, भारत बंद करण्यापेक्षा इतर मार्गाने आपण कसं निवडून येऊ, या सरकारपेक्षा आपण कसे श्रेष्ठ आहोत, सरस आहोत हे दाखवण्याच्या अनेक संधी असतात. त्या संधी साधा आणि करून दाखवा. पण दुर्दैवाने आत्ता मात्र या बलात्काराचं राजकारण केलं जातंय आणि ते करण्याची वेळ आज महाविकास आघाडीवर आलेली. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.